बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संसदरत्न खासदार, माजी कृषी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाध्यक्ष, ज्येष्ठ नेते नानाजी पटोले या सगळ्यांच्या आशीर्वादानं शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळावा.
मान्यवर, खरं तर आपणा सर्वांचं जे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करायची नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले का या केंद्र सरकारला हा गदारोळ वाटतो आणि आमचं निलंबन केलंय. जर हे केंद्र सरकार संसदेत आमचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करत असेल, दडपशाही करत असेल, तर रस्त्यावर येऊन आपल्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाचा आवाज या सरकारच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आपला शेतकरी आक्रोश मोर्चा, ज्या प्रमुख मागण्या आहेत, जे सातत्यानं शेतकरी विरोधी धोरणं केंद्र सरकार राबवतंय, यामध्ये कांद्याची निर्यात बंदी, 4 पैसे मिळायची वेळ आली, लगेच निर्यात बंदी केली. महाराष्ट्राचे अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जेव्हा माऊली शेठ आपण आळ्या फाट्याच्या चौकात रास्ता रोको आंदोलन केलं होतं, 40% यांना निर्यात शुल्क लादलं होतं त्यावेळी, तेव्हा महाराष्ट्राचे अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अगदी जपानमधून घाईघाईने ट्विट केलं होतं, 2 लाख टन कांदा 2410 रुपयांनी खरेदी करू. किती शेतकऱ्यांचा कांदा खरेदी झाला, किती शेतकऱ्यांचा कांदा हा 2410 रुपयांनी खरेदी केला, पण पाप मात्र केलं शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव पाडण्याचं, शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं. आता सुद्धा जेव्हा कांद्याला भाव मिळण्याची आशा निर्माण झाली तेव्हा घाईघाईने केंद्र सरकारने निर्यात बंदी लादली. जी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती ती सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची आहे. मागं टमाट्याला जरा भाव मिळायला लागले तर घाईघाईने नेपाळहून टोमॅटो आयात केला, कापसाला भाव मिळायला लागले ऑस्ट्रेलियावरून कापूस आयात केला. म्हणजे या केंद्र सरकारचं प्रत्येक धोरण हे शेतकरी विरोधी आहे. इतकंच कशाला, आमची खता औषधाची जी पुरवठा करतात या पुरवठादारांना आता नवीन नियम लागू केलाय. म्हणजे जर अपेक्षित रिझल्ट मिळाला नाही तर त्या खताच्या दुकानदारावर केस लादणार. कंपन्यांना यांना हात लावायचा नाही, कंपन्या शेतकऱ्यांना फसवतात याकडे बघायचं नाही. खतांवर 18% जीएसटी लादण्यात आला, खतांची सबसिडी काही हजार कोटींनी कमी केली. उत्पादन खर्चात वाढ होत असताना शेतकऱ्याला मात्र दिलासा दिला जात नाही. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली.
म्हणजे 80 पैसे किंवा 1 रुपयाला मिळणारी कोल्ड्रिंकची बाटली 20 आणि 25 रुपयाला विकली जाते, तेव्हा तुम्हाला महागाई दिसत नाही. पण आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला, दूध उत्पादकाला जे कष्ट उपसावे लागतात, या कष्टाकडे सरकारचं लक्ष नाही. त्याला दूध घालताना 18 आणि 20 रुपयांनी दूध घालावं लागतंय, त्याला 5 रुपयाचं अनुदान देताना पण तुम्ही अटी टाकता की जे शासकीय दूध संस्थांना दूध घालतात त्यांना फक्त 5 रुपये अनुदान, जे खाजगी दूध संस्थांना दूध घालतात त्यांना अनुदान नाही. का हा माणूस नाही? का हा शेतकरी नाही? का याचे कष्ट हे तेवढे नाहीत? या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं जो हात आखडता घेतलाय, यामध्ये खाजगी किंवा शासकीय दूध संस्था असा भेदाभेद न करता सरसकट दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान द्यावं. आमची शेतकऱ्याची पोरं शिकायला लागली काय शैक्षणिक कर्ज मिळवताना त्यांच्या नाकी नऊ येतात, बँका पटकन कर्ज देत नाहीत. आणि यासाठी एक सुलभ धोरण करण्यात यावं. आणि जर मोजक्या उद्योगपतींची, आम्ही रोज पेपरातच बातम्या वाचायच्या का हो, या उद्योगपतीचं एवढ्या कोटी, एवढ्या हजार कोटींचं, एवढ्या लाख कोटींचं कर्ज माफ, 25 लाख कोटी रुपयांचं कर्ज हे मोजक्या उद्योगपतींचं माफ होत असेल आणि आमचा सर्वसामान्य शेतकरी काही हजाराच्या कर्जासाठी जर गळफास घ्यावा लागत असेल तर सरकारला लाज वाटली पाहिजे. आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचा आहोत बोलताना. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार असं तुम्ही म्हणता. अहो, गेल्या वर्षभरात केवळ महाराष्ट्रात 2066 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. या शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्यासाठी हा आक्रोश मोर्चा आहे. माझी आपणा सर्व माध्यमांना विनंती आहे की इतर कोणत्याही गोष्टींकडे कोणी काही विधानं करेल, कोणी काही टीका करेल, माझं त्या सगळ्यांना हात जोडून म्हणणं आहे की तुम्ही सगळे मोठे आहात, पण तुमचा मोठेपणा जर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले तर दिसेल, नाही तर हा शेतकऱ्यांचा आवाज तुमच्या कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरून सुरुवात केली आणि छत्रपतींनी शिकवण दिली होती, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका. त्यामुळे माझं सर्व शेतकरी बांधवांना हेच माग सांगणे आहे, आता रडायचं नाही, लढायचं आपल्या हक्काचं.
यहाँ पे निकाल रहे हैं, क्या कारण है इसके पीछे और किस तरह से ये मोर्चा पूरा निकलेगा?
जब से आप केंद्र सरकार का रवैया देख रहे हैं, पहले तीन काले कानून जो कृषि कानून लाए गए थे उसके खिलाफ करीब साल भर से ज़्यादा प्रदर्शन हुआ और उसके बाद ये किसान कानून वापस लेने पड़े. हमने एक बहुत बड़ी दुर्घटना भी देखी जहां आंदोलनकारी किसानों को रौंदा गया, एक माननीय मंत्री के बेटे की गाड़ी से उन्हें कुचला गया, ये भी हमने देखा और उसके बाद केंद्र सरकार को ये किसान कानून वापस लेने पड़े. तो ये बात किसानों के दिल में है कि ये सरकार का रवैया जो है ये किसानों के खिलाफ है. अभी जो अनियन पे, प्याज पे जो एक्सपोर्ट बैन लगा है, इस वजह से किसानों में बहुत बड़ा आक्रोश है, क्योंकि जब भी पिछले 8-9 सालों से प्याज को वाजिब दाम नहीं मिल रहे और अभी जब किसानों को 4 पैसे मिलने की एक गुंजाइश पैदा हुई थी, तब सरकार ने पहले तो 40% एक्सपोर्ट ड्यूटी लगाई और उसके बाद अभी केंद्र सरकार ने एक्सपोर्ट बैन लगा दिया, जिसकी वजह से जो 40 रुपये किलो तक प्याज खरीदा जा रहा था वो 15-20 रुपये तक नीचे आ गया और किसानों को बहुत बड़ा नुकसान झेलना पड़ा। और ये किसान आक्रोश मोर्चा हम 6 मुद्दों को लेकर आगे चल रहे हैं। ये एक्सपोर्ट बैन तुरंत हटा दिया जाए, जो दूध उत्पादक किसान हैं उनके दूध के लिए 5 रुपये का जो अनुदान है वो विदाउट एनी क्राइटेरिया ये 5 रुपये का अनुदान दिया जाए। जो लेपर्ड प्रोन एरियाज़ है वहाँ पे दिन में 3 फेज़ लाइट का अखंडित ये सप्लाई होना चाहिए और जो किसानों के बच्चे हैं उनके एजुकेशनल लोन के लिए ये जो धोरण है, ये पॉलिसी है, इसमें एक बहुत सरलता लाई जाए। और जो आखिरी मांग हमारी है वो मांग ये है कि अगर चुनिंदा पूंजीपतियों के 25 लाख करोड़ के कर्जे राइट ऑफ होते हैं तो हमारे किसानों के कुछ हज़ार रुपए के कर्जे क्यों नहीं राइट ऑफ होते। ये प्रमुख मांगे लेके हम ये किसान मोर्चा निकाल रहे हैं।
आपने जैसे ही किसान मोर्चा का ऐलान किया तो अजीत पवार इन्होंने आपको टारगेट किया, क्या लगता है इनके टारगेट करने के पीछे किसी का हाथ है?
उनके पीछे किसी का किसका हाथ है या वो क्या वो किसी की स्क्रिप्ट बोल रहे हैं, ये तो मैं नहीं बता सकता, क्योंकि आदरणीय अजीत दादा हमारे बड़े नेता थे और उनके मार्गदर्शन में मैंने काम किया, तो उनके खिलाफ या उनके बयान पर मेरे जैसे एक सामान्य कार्यकर्ता ने कोई टिप्पणी करना ये बात मैं उचित नहीं समझता। लेकिन जो सालों से किसानों की हित की बात कर रहे थे, मुझे नहीं लगता, मुझे ये विश्वास है कि अंदर ही अंदर से आदरणीय दादा का भी इन मांगों के लिए समर्थन ही होगा, क्योंकि सालों से वो किसानों के हित की बात कर रहे हैं। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी हमेशा किसानों के साथ रही है और अब जैसा आप पूछ रहे हैं ये तो आने वाला समय ही बताएगा कि या किसी की ये स्क्रिप्ट बोली जा रही है या नहीं।
ओके. या मोर्चेचं नियोजन आपण करतात, कोण कोण या मोर्चेत सामील होणार?
आजपासून किल्ले शिवनेरीला पहिल्या पायरीला नतमस्तक होऊन या शेतकरी आक्रोश मोर्चाची सुरुवात होते. महाविकास आघाडीतर्फे आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वामध्ये हा संपूर्ण शेतकरी आक्रोश मोर्चा आपण काढतो, कारण सातत्यानं आपण बघतो शेतकऱ्यांची जी परिस्थिती ही बिकट होत चाललेली आहे. संसदेमध्ये सुद्धा माझं आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांचं निलंबन झालं. आमची मागणी काय होती तर कांदा निर्यात बंदीविषयी चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी चर्चा करा. जर सरकारला ही चर्चा मागणं गदारोळ वाटत असेल आणि निलंबन होत असेल तर हा शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारनं सुद्धा केंद्र सरकारकडे ही आग्रही मागणी करण्याच्यासाठी हा आपण मोर्चा करतो आहोत. आणि किल्ले शिवनेरीपासून याची सुरुवात होऊन त्यानंतर जुन्नर, ओतूर, आळेफाटा, नारायणगाव, कळंब, मंचर, राजगुरुनगर, चाकण इथं भव्य मशाल मोर्चा आहे आणि त्यानंतर केंदूर इथं मुक्काम आहे. केंदूरपासून दुसऱ्या दिवशी सकाळची सुरुवात होईल. असं करत हा शिरूर लोकसभा मतदारसंघ, त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघ करत हा पुन्हा पुण्यात येऊन 30 तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची विराट सभा ही जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात होणार आहे, सेंट्रल बिल्डिंगच्या समोर 30 तारखेला.
कसा
काय लक्ष असेल या
हां, मेन
प्रतीक्षा आपल्याला?
मोर्चामधून?
भूमिका काय आहे या मोर्चाची?
एकूण 6 प्रमुख मागण्या आहेत या मोर्चाच्या. यामध्ये कांद्यावरची निर्यात बंदी ही तात्काळ उठवावी, कारण गेले 2-3 आठवड्यांपूर्वीचं आपण चित्र पाहिलं, जेव्हा कांदा निर्यात बंदी लादली गेली तेव्हा कांद्याचे भाव हे प्रचंड प्रमाणात कोसळले, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. महाराष्ट्र सरकारच्या काही प्रतिनिधींनी केवळ केंद्र सरकारमधल्या मंत्र्यांबरोबर फोटो काढून ही बंदी उठवली जाईल असं तात्पुरतं आश्वासन दिलं, त्याच्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही आहे. त्यामुळे कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवावी, कांदा निर्यातीसंदर्भात एक ठोस धोरण हे आखण्यात यावं. दुसरी प्रमुख मागणी आहे ती दूध उत्पादक शेतकऱ्यांची. यामध्ये दुधाचे दर सातत्यानं 10 ते 12 रुपयांनी पडलेले आपण पाहतो आहोत. महाराष्ट्र सरकारनं कर्नाटक सरकारच्या पद्धतीनं 5 रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलं, पण हे देताना सुद्धा सरकारनं हात आखडता घेतलेला आहे. यामध्ये केवळ शासकीय दूध संस्थांना दूध देणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 5 रुपये हे प्रति लिटर अनुदान सांगितलेलं आहे, पण जर फक्त पुणे जिल्ह्याचा विचार केला तर 26 लाख लिटर हे दूध रोजचं संकलन आहे आणि यामध्ये शासकीय दूध संस्थांना केवळ 5 लाख लिटर दूध जातं. मग उरलेलं 21 लाख लिटर जे दूध आहे दिवसाचं, या संदर्भामध्ये सुद्धा हे अनुदान देण्यात यावं. हे दुर्दैव आहे की 80 पैशाला 1 रुपयाला बनणारं सॉफ्टड्रिंकची बाटली ही 20-25 रुपयाला विकली जाते, पण तेच सर्वसामान्य शेतकऱ्याला जे कष्ट करावे लागतात, म्हणजे अगदी धार काढणाऱ्या माणसापासून, गुरांच्या चाऱ्यापासून, जनावरं सांभाळण्यापासून त्याच्या दुधाला मात्र भाव मिळत नाही. हे दुर्दैवी आहे आणि याकडं सरकार डोळेझाक करतंय, हे आणखी दुर्दैवी आहे. तिसरी महत्त्वाची मागणी आहे ती बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईटचा अखंडित पुरवठा करण्यात यावा. जर जिथे व्याघ्र प्रकल्प आहेत, या व्याघ्र प्रकल्पांमध्ये जिथं आजूबाजूच्या गावांमध्ये 3 फेज लाईट दिली जाते, तर आमच्याकडे पण माणसंच राहतात ना. म्हणजे गेल्या 6-8 महिन्यातली आकडेवारी बघितली तर 8 मृत्यू झालेले आहेत, 22 हल्ले झालेले आहेत आणि गेल्या 2 वर्षात तब्बल 18,000 जनावरं दगावलेली आहेत. आणि दिवसा 3 फेज लाईट नसल्यामुळे फक्त रात्रीची 3 फेज लाईट असताना लोक पाणी द्यायला जायला सुद्धा घाबरतात, अशी दहशत आहे. मग या माणसांचा विचार करून मानवीय दृष्टिकोनातून दिवसा अखंडित 3 फेज लाईटचा पुरवठा करण्यात यावा.
आणि ही मागणी जवळपास गेले वर्षभरापेक्षा जास्त वेळ झाला ही मागणी सातत्यानं होते. वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटच्या आकडेवारीनुसार 400 ते 500 बिबटे जुन्नर फॉरेस्ट एरियाच्या भागात आहेत असा एक अंदाज आहे. आणि एवढा मोठ्या प्रमाणावर उपद्रव असताना सुद्धा दिवसा थ्री फेज लाईट दिली जात नाही, त्यामुळे थ्री फेज लाईट दिली जावी ही महत्त्वाची मागणी आहे. पीक विमा कंपन्यांचं जर आपण बघितलं तर पीक विम्यामध्ये केवळ विमा कंपन्यांचं उखळं पांढरं होतं आहे, शेतकऱ्यांना विमाची भरपाई मिळत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं आहे. त्यामुळे यासाठी सुलभ धोरण हे देण्यात यावं. आता सतत अवकाळी असेल, मध्ये गारपीट असेल, दुष्काळ असेल, यांनी सतत जे नुकसान होतं आहे यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. जर मोजक्या उद्योगपतींचं 25 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ होतं तर सर्वसामान्य शेतकऱ्याचं काही हजारांचं कर्ज हे का माफ होत नाही, हा सर्वसामान्य जनतेच्या मनात प्रश्न आहे. आणि शेवटची महत्त्वाची मागणी ती आहे की शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्जासाठी अनेक जाचक अटी येतात, अनेक नॅशनलाइज बँका या शेतकऱ्यांच्या पोरांना शैक्षणिक कर्ज द्यायला काकू करतात. यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळण्याच्या दृष्टीने सुद्धा सुलभ धोरण आखण्यात यावं आणि त्यांना ते शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं. या 6 प्रमुख मागण्या आहेत.
आपण मोर्चाची घोषणा केली आणि त्यानंतर एकेकाळचे आपले अगदी जवळचे अजित पवार यांनी तुमच्यावरती चांगला संताप या ठिकाणी काढलेला आहे. काय वाटते नेमकं त्यांनी एवढं संतापणं आणि त्याच्या मागं नेमकं कुणाचा हात असेल? त्यांचेच हे बोल आहेत की त्यांच्याकडनं कुणी बोलवून घेते?
मला वाटतं की इतक्या मोठ्या नेत्यांविषयी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना बोलणं योग्य नाही, परंतु जर मोर्चाविषयी कोणालाही संताप असेल तर माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, हे वैयक्तिक कुणाचंही काम नाही आहे, हे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न, यातला कुठला प्रश्न अमान्य आहे हे मोर्चाविषयी ज्यांना संताप असेल त्यांनी खरं तर हे सांगावं. आणि त्यामुळे मला वाटतं की आदरणीय दादा हे मोठे नेते आहेत आणि त्यांनी ज्या काय भावना व्यक्त केल्या या मी कायम मार्गदर्शन म्हणूनच घेतो. पण आमची महाराष्ट्र सरकारला ही कळकळीची विनंती आहे की आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या या ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत याच्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात यावी. जर महाराष्ट्र सरकारला मंत्रिमंडळाचा विस्तार असेल किंवा पालकमंत्रीपदाचा तिढा असेल या प्रत्येक गोष्टी सोडवण्यासाठी इतक्या घाईघाईनं केंद्र सरकारकडे जाता येतं, तर आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हेच सरकार महाराष्ट्रातलं केंद्र सरकारकडे ठामपणे ठोस भूमिका का मांडत नाही हा सर्वसामान्य शेतकऱ्याला पडलेला प्रश्न आहे.
महाराष्ट्र सरकारमध्येच
अजितदादा असं सुद्धा म्हटलं होतं की मी जो बोललो तो फायनल निर्णय. म्हणजे.
मी तेच म्हणालो की इतक्या मोठ्या नेत्यांविषयी मी वक्तव्य करणं उचित नाही. मी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जो आवाज आहे हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही हा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि मला वाटतं हा आवाज पोचणं आणि माझ्या शेतकऱ्यांच्या समस्या सुटणं हे जास्त महत्त्वाचं आहे, कोण काय बोललं यापेक्षा.
महाराष्ट्र सरकारमध्ये खरं तर
दादा, दुसऱ्या बाजूला तुम्ही अजित पवारांचं वक्तव्य देखील बघितलं असेल आणि हा सगळा लोकसभा जो तुमचा मतदारसंघ आहे त्याच्यात आमदारांची संख्या देखील जी आहे ती देखील अजित पवार गटाकडे जाताना दिसते. ही यात्रा या अनुषंगाने किती आव्हानात्मक राहील तुमच्यासाठी?
हे बघा, महत्त्वाचा मुद्दा हा शेतकरी आक्रोश मोर्चाचा आहे आणि या शेतकरी आक्रोश मोर्चाचा जो विषय आहे, जे सगळे मुद्दे आहेत हे माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत. आणि जर आपण आमदारांचा उल्लेख करत असाल तर मला 100% खात्री आहे की यातील सर्व आमदार 100% या प्रत्येक मुद्द्याशी सहमत असणार आहेत, कारण हे रोजचे प्रश्न या सगळ्या आमदारांना सुद्धा भेडसावत आहेत. त्यामुळे यामध्ये हा गट की तो गट किंवा हे काय म्हणाले ते काय म्हणाले यापेक्षा महत्त्वाचं माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणं गरजेचं आहे. आणि